बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळे चर्चा, वेगळं गाव. तुळजापूर विधानसभा मतदारसंघातल्या वाघोली गावात आहे मी आणि या गावातले लोक नेमकं काय म्हणतात, वेगवेगळ्या गावात जाणार आहे. उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या गावात मी जाणार आहे आणि दररोज एक वेगळा विषय तुम्हाला दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. मी तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा. आणि हां, येणाऱ्या वीस तारखेला विधानसभेचं मतदान आहे. नेमकं मतदारामध्ये जनजागृती व्हावी आणि लोकांच्या मनात चाललंय काय या उद्देशानं मी तुम्हाला वेगळ्या विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. इकडे काय तरुण मंडळी पण आहे तिकडं
बोला.
तयार व्हा.
हा.
ती गुटखा खाऊ नका आधी, टाका ती खाली, खाली टाका, खाली टाका.
नाही, हा. हा, टाकला.
हो, बरोबर नाही ती गुटखा खाणं, शरीरासाठी हानिकारक आहे.
नाही नाही, हा, हा.
बरं, आता वीस तारखेला मतदान आहे, नेमका हवा कोणाच्या इकडं?
हवा तशी तर महाविकास आघाडीच आहे.
बरं, काय कारण आहे?
कारण अं, आता राणादादांनी चांगलं काम जिल्ह्यासाठी केलेलं आहे, पण राणादाची गती ही कर्णासारखी झाली महाभारतातल्या.
बरं
काय दुर्योधनाच्या पार्टीत गेल्यामुळं कर्णाला अडचण येणार आहे.
बरं,
राणादाची गत कर्णासारखी झाली महाभारतातल्या.
मग आता
आता काय, आता एवढा अवघडच आहे जरा राणादाचं.
होय.
हम्म.
ए मामा, काय चाललंय?
ठीक आहे,
कस कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे.
कुणाला?
बघू आता गावलीवर होती, आता वातावरण कसं बघावं बघायला
हा, सांगा की कसं कसं आहे वातावरण, काय थंडी गरमी काय?
काय सांगावं.
तिकडे बघू नका हो, तुम्ही सांगा. त्यांच्याकडे बघून चालू आहे का?
नाही
हा, कसं आहे वातावरण?
चांगलं आहे वातावरण.
बरं, कुणाचं?
दोन्ही बी चांगलं आहे.
कुणा कोणाचं पण
दोन्ही बी आहे, काँग्रेस, राष्ट्र, भाजप.
येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे. आता कुणाला बी करायचं मतदान, मतदानाच्या दिवशी मतदानच करायचं तिथं जाऊन, नाहीतर जाचाल गावाला निघून. कसं आहे वातावरण?
एक नंबर आहे.
कुणाला?
मी पंचायतचा कर्मचारी आहे, मला बोलायचं.
अहो मग उभारलो म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो. होय तुम्ही?
मी टायगर ग्रुपचा आहे, मला नाही, मी राजकारणात नसतो, ह्यांना बोला.
बरं, संदेश करा लोकांना मतदान करा म्हणून.
काय संबंध आहे संदेश?
हे वीस तारखेला मतदान आहे, आता मतदानाचा टक्का हा वाढला पाहिजे म्हणून संदेश करा.
जे ज्याला योग्य वाटेल ते ते टाकतील जास्त त्याला.
हम्म.
हा, तारीख वीस.
तारीख वीस आहे. येस. काय वाटतं बरं?
सध्या काँग्रेस चलल वाघोलीमध्ये पाचशे प्लस, कारण सध्या शेतमालाचा भाव जर विचारात घेता आज सोयाबीन एक्केचाळीसशे बेचाळीस शेतकऱ्याला जात आहे. दुसरा मुद्दा आरक्षणाचा आहे. आरक्षणाचा मुद्दा एवढा पेटला आहे की आमच्या गावातलं नव्याण्णव टक्के मतदान ही काँग्रेसच्या बाजूनच आहे, कारण शेतमालाला भाव नाही, सगळी महागाई वाढलेली आहे. पेट्रोल बघता आपण आता खताची पोतं सुद्धा हजाराचं पोतं दोन हजाराला झाले, त्याच्यामुळं भाजप विरुद्ध नाराजी आहे सध्या.
होय हो दादा, काय घेतलंय ती?
दुधाचं दूध आहे.
कसं आहे वातावरण?
राणादाचं वातावरण आहे.
बरं, कसं काय?
भाजपचं.
कसं काय?
कसं काय म्हणजे कामच आहे ना राणादादाचं भाजपचं.
काय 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 काम केलं त्यांनी?
हा,
हा.
बाकीचे माझं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये तरुणांची संख्या जास्त आहे.
होय भैया.
मग जसं लातूर जिल्हा, पुणे जिल्हा त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झालं आहे, तर त्याचप्रमाणे सगळ्या नेत्यांनी, सगळ्याच राजकारणी एम I D C ही मोठ्या प्रमाणात उद्योग निर्माण करावे आणि त्या उद्योगाला रिगार्डिंग जे आपले तरुण अं, गाव गावखेड्यामध्ये आहेत त्यांचा रोजगार निर्मिती करून द्यावा अशी एक विनंती आहे. कारण आत्तापर्यंत जिल्ह्याला फक्त लुटण्याचं काम केलेलं आहे सगळ्याच राजकारणी पक्षांनी.
मामा थांबा.
त्यामुळं आणि वैयक्तिक आमचं मत आहे की सत्तेमध्ये भगवा आला पाहिजे, हे असं आमचं एक धोरण आहे. सत्तेमध्ये भगवा ध्वजच आला पाहिजे.
होय, कसं आहे वातावरण?
वातावरण सध्या जरांगे पाटील पॅटर्नच होणार आहे.
बरं, काय कारण आहे?
हां, कारण लाडक्या बहिणीचे पैसे दीड हजार रुपये दिलेत, तेलाचे डबे अडीच, तेलाचा डबा अडीच हजार रुपये केला, पन्नास रुपये किलोचे चुरमुरे शंभर रुपये किलो केलेत, त्याच्यामुळे जरांगे पाटीलच पॅटर्न होणार.
कसं आहे वातावरण आता? निवडणूक आहे, कुणाचं?
राणा दादा, राणा दादा चांगला.
हं? कसं काय काय केलं राणा?
काय केलं म्हणायचं?
काय कामं केलीत आता मला काय माहित काय चांगले काम केले का?
चांग चांगले कामं केले.
होय मामा, काय कसं आहे वातावरण आता?
हम्म, बोला. चांगलं आहे वातावरण.
कुणाला?
राणा दादा.
का बरं, काय केलं राणा दादाने?
हम्म? लाडक्या बहिणीला पैसे वाटले.
हां, अजून
अजून रस्त्याची कामं केली.
इथं या गावात येते का राणा दादा इकडे?
हां, गावात. हो, येते.
लोक म्हणतात की फिरत नाहीत.
नाही फिरते.
हां हां
होय, एक वेळेस येऊन भेट देऊन गेले.
हम्म. होय, बघूया वाघोलीमध्ये लोक काय म्हणतात, तिकडे जाऊ आपण. कर्मचारी हात बांधून उभारले त्याचा. कसं कसं आहे वातावरण, कसं आहे?
धीरज भैया पाटील.
काय कारण आहे?
नवीन चेहरा आहे, काँग्रेसचा आहे आणि स- भाजप सरकारनं तो सोयाबीनला भाव दिला नाही, त्याच्यामुळं शेतकऱ्याचा अनेक प्रश्न आहेत.
होय. हम्म. हम्म.
मराठा आरक्षणामुळं धीरज भैया पाटील लागतील.
होय, बोल ना.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा ज्वलन प्रश्न आहे शेतीमालाचे भाव आणि ग्रामीण भागामध्ये सगळ्यात ज्वलन प्रश्न आहे.
हम्म.
आणि दुसरं सुशिक्षित बेरोजगारी आणि मराठा आरक्षण आणि मराठवाड्यामध्ये किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये किंवा तुळजापूर मतदारसंघामध्ये तरी जरांगे पाटील जो सांगतील तोच होईल.
हम्म.
आणि शेतकऱ्यामध्ये असणारा असंतोष तो निश्चित तुम्हाला मतदानातून आणि मराठा आरक्षणाला केलेला विरोध, मराठा आरक्षणासाठी पाळलेला काळा दिवस, एस आय टी चौकशीची मागणी केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी बाकडे वाजवले जरांगे पाटलाच्या विरोधात त्यांचा सगळ्याचा सुपडा साफ होणार, एवढं सांगतो.
हम्म. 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 तर काय कारण आहे सगळं व्हायचं?
याचं कारण मराठा आरक्षणाला केलेला विरोध आणि शेतीमालाचे पडलेले भाव.
बर
कारण मराठा समाजामध्ये शिक्षणापासून खूप लोक वंचित राहिलेत, कारण प्रत्येकाची तेवढी आर्थिक परिस्थिती नसते की लाखो रुपये भरून घरच्या मुलांना शिकवू शकतील अशी प्रत्येकाची परिस्थिती नसते. त्याच्यामुळं समाजामध्ये खूप मोठा रोष आहे.
बर मामा ऐकू येते का?
वीस तारखेला मतदान आहे आता.
आहे की.
आता येणार आहे मतदान कोणाला बी करायचं?
हा. मतदान कुणाला बी करायचं, पण ही मतदान जरांगे पाटील सांग जरांगे पाटील सांगतील त्या त्याप्रमाणे आम्ही मतदान करू.
हा. हम्म.
आणि हे आज शेतकरीची काय हा फजिती आहे, लय फजिती आहे, भाव नाही काय नाही. त्याला डबा पंधराशेला होता, तिथे एकवीसशेला झाला.
हम्म.
आज तेलाचा डबा पंधराशेचा एकवीसशेला केला, बावीसशेला आहे.
हम्म.
नारळ वीस रुपये पंचवीस रुपये नारळाचा भाव, कशाचा बी भाव. आणि त्याच्यावर पण तुमची अजून ती जीएसटी का काय आहे काय आहे काय आता काय ती सांगतील ते आम्ही ऐकणार.
हा. हा. मग आता बर, वीस तारखेला मतदान आहे,
हा, ह्याच्या पलीकडे आहे की वीस तारखेला मतदान हा हा कुणाला बी करायचं.
कोणाला बी करायचं पण वीस तारखेला मतदान करायचं. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. हा, या इकडे.
नाही काय नाही. धीरज पाटील नवीन माणूस, धीरज पाटलाची ओळख बी नाही इथं गावात.
हा,
कुणाची ओळख आहे इथं धीरज पाटलाची?
ओळख नाही तुम्हाला, मी चेहरा नवीन आहे म्हणाले, मग कोण आहे?
काय कुणाची ओळख आहे? काय संबंधच नाही. नाही नाही काय संबंधच नाही. राणा पाटील
हेच चेहरा आहे धीरज पाटील.
हम्म.
ओळखच नाही हो इथं कुणाची. कुणाला विचारा, जिल्हा परिषद अध्यक्ष होता तेव्हा सुद्धा माहित नाही कुणाला.
नवीन चेहरा म्हणजे नवीन ओळख होणारच निर्माण. कार्य कामातून नवीन ओळख निर्माण करू.
नवीन ओळख करून म्हणाले.
नाही कुठली होती आता भाजपला लोक मतदान करणार.
हा. होय, काय म्हणाली ती?
काय म्हणाले
ती काय म्हणाली ती?
काय म्हणाले चाल
आणि एक प्रश्न आहे इथं, भाजप सरकारमध्ये सोयाबीनला भाव नाही, अनुदान म्हणजे पेंडिंग आहे, पुन्हा का ऊसाला भाव नाही, ऊसावर साखर म्हणजे गुळपेटीने गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपये भाव दिला, ह्यावेळेस अडीच हजार रुपये भाव डिक्लेअर केला.
हा हा,
कसं भाजप सरकार?
कसं करायचं आता?
काय ना, भाजप सरकारशी दुसरं कोण सरकार येत नाही.
हम्म, एवढी खात्री आहे का?
खात्री.
बर, काय कामं केली तिकडे राणा दादांनी या भागात?
भरपूर कामं केली, निधी फिधी भरपूर दिलाय.
काय हं? काय म्हणलं
त्यावेळेस काम फेरीच केलं आहे ना
कुणी?
राहणार
रामदासच्या वडिलांनी, पद्मशा पाटलानं.
होय, होता का तुम्ही दावा?
होते
हा होतंय की. हां, त्याच्या
जेवण जेवण होतं की हे आमचं वाघोलीचं तर भरपूर
कुठलं तळ? पाणी आहे का तळ्यात? भरपूर पाणी आहे का रट्टाहून? होय, पाणी आलं म्हणून तळ्याला.
पाणी आले की पाणी दादा, पण शेतीमालाला भावच नाही, पाणी घेऊन काय करायचे?
मग पाणीदार झाले शेतकरी.
मागे दुष्काळाने मेला, आता भावा अभावी सरकार म्हणजे शेतकरी मरायला.
बोला शेतकऱ्यावर काय तर भावाबद्दल, लोक नाराज आहेत शेतकरी.
नाही ते नाराज लोक काय
फुकट ओतून गेले ते एकरी तीनशे रुपये राहायला लागले तर काय फायदा आहे?
नाही नाही
हम्म?
सोयाबीन फुकट ओतून गेले ते एकरी तीनशे रुपये राहिले तर
पळून का चालला? तसं खिंड लढा की. होय.
नाही नाही.
कसं आहे वातावरण?
शेती मायनसमध्ये चालली, शेती मायनसमध्ये चालली.
हा, हा? बरं, मग काय व्हायला पाहिजे?
हां, सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव नाही.
हम्म. हम्म. कशामुळे झालं हे सगळं? काय कारण आहे सांगा, कशामुळे झालं ते? मायनस मध्ये शेती कशी चालली हो?
उद- सगळं मोदीनं उद्योग व्यवसायावरच भर दिलेला आहे, शेतकऱ्यावर भर दिलेलाच नाही. आणि कष्ट करून तीनशे तीनशे रुपये एकरला राहायला लागले सोयाबीन,
पण शेतात कष्ट बी केलं पाहिजे शेतकऱ्याने. हा,
हे कष्टच करत नाही राहणार
कष्ट करून राहायला लागले.
कष्ट करावं लागेल का नाही शेतात?
करावं लागेल.
अहो स्वतःची.
करीतच नाही.
काय केलं पाहिजे शेतात पिकवायला?
दार पाणी हे सगळं धरावं लागेल.
काय म्हणला?
शेतात कष्ट कष्ट करावं लागते. हां, त्याशी उत्पन्न पिकतच नाही.
हा, कसं कसं म्हणले? इकडे या.
बोल की बोल बोल.
बोला बिनधास्त, बोला बोला बोला. नाही, मी म्हणणार नाही, मी म्हणणार नाही कष्ट करीत नाहीत असं.
साठ क्विंटलचा
हो, कष्ट करीत नाही असं म्हणलं का? तसं नाही हो, कष्ट केलं पाहिजे.
हो की मग, कष्टाशिवाय होणार आहे का?
बरोबर आहे का? मग काय माझं चुकीचं आहे का?
बरोबर आहे.
शेतामध्ये जाऊन दारा धरलं पाहिजे, पेरलं पाहिजे, गवत काढलं पाहिजे का नाही? बरोबर आहे.
जेवढा मशागत
तुम्ही नुसतं म्हणलं असं मशागत केलं पाहिजे. बोला, बोला.
जेवढं जेवढी मशागत होतो त्या पटीत शेतीमालाला भाव
भाव यायला पाहिजे. जे पीक आलं तुमच्या शेतात.
शे- शेतकऱ्याचा हमी भावापेक्षा व्यापारी वर्ग कमीच ओतून घ्यायला शेतकऱ्याची लूट करायला लागले. त्याच्यावर शासनाचं नियंत्रण असलं पाहिजे.
नाही नाही, नियंत्रण आहे त्याच्याशी तर.
कशाला पिकअप चालवायला?
बोला.
चेष्टा करू नको.
नाही नाही, बोला बोला.
काय बोलावं आता?
का? संपलं? बोला
केलंय म्हणा की
बोलाय नाही गेलो त्यांना इकडे बघ बोलतात का ते? होय, कसं आहे वातावरण आता? निवडणूक आहे आता वीस तारखेला. कुठे आहे टमटम आपलं?
आमचं टमटम आहे की तसं.
कसं कसं आहे वातावरण आता?
वातावरण काय तर जरांगे पाटलाच्या पाठीमागे लोक जाणार.
बरं, का बरं?
काय बरं?
हा, काय कारण?
आरक्षण दिलं नाही म्हणून.
हा, बरं.
हम्म. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. तीन हजारांना चार हजारांना सोयाबीन गेली. काय शेतकऱ्यांना कशी जग मारायची, कसं जगायचं?
हा. हम्म.
खर्च सुद्धा निघाला शेतकऱ्याचा. मग शेतकरी मराठा आरक्षण लोकांची भावना जास्त कडक आहे. लोक जाजवले ह्यांच्या लोकांवर.
हम्म.
काय द्यायला भाव तीन हजार चार हजार भाव द्यायला काय राहते?
हम्म.
मरायला लागले की शेतकरी सगळी काट काढले. काय करायचे ह्या पुढाऱ्याला? ह्या एकाला सुद्धा येऊन लागते गावात.
होय मामा, काय म्हणाले ते?
ती म्हणते ते योग्य आहे.
काय आपलं हॉटेल आहे का?
हॉटेल आहे.
बरं, कसं आहे वातावरण आता?
वातावरण काय समान आहे आता, कोणी येईल सांगता येत नाही.
होय,
समान वातावरण आहे.
समान आहे.
समान.
काय सांगता येत नाही.
काय सांगता येत?
होय, बर. बघा वाघोली गावात नेमकं लोक काय म्हणतात. काय चाललंय मामा? कुणाला जर कसं आहे मामा वातावरण कसं आहे आता नेमकं निवडणूकला? हा?
भाजपला.
थांबा की आता.
राणा पाटील.
हा?
राणा पाटील.
काय बरं?
कामाची विकास केला.
काय केला विकास? ते म्हणले पोरं तर म्हणाले काहीच केलं नाही म्हणले.
काय काय? लोक काही म्हणून बापरे, लोकांना काय आम्हाला आम्हाला रोड येतो बरोड येऊन वागून गेला.
थांबा की आता बोलून बोलून तर जावा. काय काय हा.
सगळ्या दिवस गावात समाजून दिलं, या रोडला पैसे दिले.
हम्म.
विकास म्हणजे काय?
लोक म्हणाले की असं काय नाही म्हणून.
लोकांना काय काय म्हणते ते दिलं दिलं त्यांना.
थांबा की. हा?
हम्म.
काय केलं बरं एवढं अजून काय म्हणजे मोठं काम काय केलं गावात तुम्ही?
मोठं भरीवच कामं करते राणा पाटील. काय रेल्वेचं केलं.
कसं आहे वातावरण मग आता?
हा, वातावरण राणा पाटील आहे.
वातावरण होय, बघा वाघोली गावात काय म्हणा म्हणतात लोक. दाखवतो मी तुम्हाला इकडे बी काय मंडळी आहेत बोलतात का बघूया आपण. काय म्हणता, कसं आहे वातावरण आता?
मराठा आरक्षण फक्त.
बर.
जरांगे पाटील सुपडा साप भाजपचा.
होय.
हम्म.
होय.
हो, सध्या महाराष्ट्रात गरज आहे शिक्षणाची. कुठला शासन मराठा म्हणजे सर्वसाधारण लोकांना शिक्षण, शेती ह्याच्याबद्दल बोलायला तयार नाही. फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी सरकार चालू आहे. तीन वर्ष झालं अं, फडणवीस सरकारनं सर्व पक्ष फोडून स्वतःचे राज्य स्थापन केलं, पण शेतकऱ्याला काय दिलं? ज्यावेळेस सोयाबीन शेतकऱ्याची निघायची त्यावेळेस स- निघताना सत्तेचाळीसशे भाव, आता निघाल्यावर चार हजारावर भाव आलाय. आणि दोन हजार तेराला स्वतःच मोर्चा काढतो आणि सांगतो आमचं शासन आलं की दोन हजार चौदाला सांगितलं की आमचं शासन आलं की तुम्हाला सात हजार सोयाबीनला भाव देऊ. काय ही शेतकऱ्याची अवस्था? आता लोकांकडे ऊस नाही. ऊसाचा भाव अठ्ठावीसशे तीन हजार असताना आता पंचवीसशे सांगायला लागलेत. एवढी बेकार परिस्थिती शेतकऱ्याची. मग शेतकऱ्यांनी जगायचं कुणासाठी? आणि शिक्षणाचं तर सोडूनच द्या, चौपन्न लाख नोंदी निघालेल्या आहेत जरांगे पाटलामुळे. त्याच्यामुळे जरांगे पाटलाचा जो आदेश देईल अख्ख्या महाराष्ट्रात तो आदेश चालणार.
जरांगे फॅक्टरच चालणार.
अच्छा. होय.
टरबूज नक्की फुटणार. हम्म.
होय.
जरांगे फॅक्टरी चालणार.
हे मामा काय म्हणाले ते?
बरोबर.
काय म्हणले मामा?
कुणी निवडून येऊ द्या, फक्त शेतकऱ्याला मालाला भाव द्या आम्हाला. ऊस असू, काय असू, ज्वारी असू, गहू असू.
तुमची लाडकी बहीण नको ना, काय नको
आम्हाला.
इकडे या. काय म्हणले?
लाडकी बहिणी काय नको आम्हाला. आमच्या आमच्या मा- हक्काचं जे आहे गामाचं ते योग्य भाव द्या
शेताला, हे, मालाला, शेतमालाला. बर.
बोला.
काय म्हणाले?
काय
ही काय म्हणले, ह्यांनी काय म्हणले?
हे बरोबर बोलले ना.
कोण ही बोलले बरोबर का ही बोलले?
सगळेच बोलले.
दोन्ही बी. काय होईल आता वातावरण कुणाचं राहील?
वातावरण हेच चांगलं चालेल ना आपलं.
कुणाचं?
धनंजय, धनंजय, धनंजयच ना.
नाही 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 धीरज भाई.
धीरज भाई पाटील.
हम्म.
हा, नंबर एक ला.
का बरं?
हो.
होय.
जळच पुसलेली आहे ना तेवढी, तेवढी जळच पुसलेली आहे ना.
होय. काय म्हणले तुम्ही?
नवीन बदल जरा थोडा करावा लागेल ना.
बर.
तोच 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 नेता म्हणल्यावर काय उपयोग नाही त्याचा, आणि त्याच्यापासून फायदा पण नाही काय.
होय. बरं, इकडे बोलतात का बघूया. होय, कसं आहे वातावरण?
महाराष्ट्रात वातावरण चांगलं आहे आता, काय अडचण पाटील फक्त, बाकीचं काही विषय नाही.
महाराष्ट्र महाराष्ट्र होय.
हो, जरांगे पाटील.
बरं, वाघोली गावामध्ये नेमकं लोक काय म्हणाले, मी तुम्हाला या गावातला अनकट ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी नऊ लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. आम्ही मतदारामध्ये जनजागृती व्हावी, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा, मतदारामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही तुम्हाला हा विषय दाखवला. आम्ही कोणाचा प्रचार प्रसार करत नाहीत, कोणत्या उमेदवाराचा एक्झिट पोल काढत नाहीत. जसा आहे तसा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हां, हवा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, वाघोली, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.